थाना में जिलाधिकारी ऑफिस में आज निवेदन देने के लिए हम सब लोग यहाँ पे अर्जुन नांदुरे, सावे साहब, कुलदीप साहब जी और उसके बाद में बोराडे साहब और अपने महामुनि जी, तो यहाँ पर आज निवेदन दिया है। तो निवेदन देने की वजह यह है कि आज पूरे भारत में ईवीएम के माध्यम से यहाँ की जो देश की सरकार, महाराष्ट्र की सरकार, वो ईवीएम के माध्यम से पूरे लोगों को गुमराह कर रही है। तो ईवीएम के ऊपर हमारा विश्वास नहीं है, इसलिए लोकशाही के माध्यम से हम यहाँ पर आज करीब करीब दिघा नवी मुंबई के एरिया के लोगों से करीब करीब 200 लोगों ने साइन दिए और वो साइन का निवेदन देने के लिए हमारे यहाँ के आज के नेता दिघा साहब के दिघा के विष्णुनगर के लोग यहाँ पर आए और उन्होंने आज जिलाधिकारी कार्यालय पे निवेदन दिया है। तो हमारी मांग यही है कि ये निवेदन राष्ट्रपति को देना चाहिए और ये निवेदन महाराष्ट्र के जो निवडणूक आयोग है उनको देना चाहिए और यहाँ का इलेक्शन बैलेट पेपर से होना चाहिए, क्योंकि आज देखा जाएगा इंद्र चंद्र पे गया हुआ यान अगर महाराष्ट्र में बैठे हुए हम लोग ऑपरेट कर सकते हैं तो छोटी सी ईवीएम मशीन ऑपरेट होती है। और जो हमारा जो बाबा साहब ने हमको जो वोट का अधिकार दिया है, एक आदमी एक वोट का अधिकार दिया, वोट का अधिकार हमारा छीना जा रहा है। इसलिए हमारे सबकी मांग है कि ईवीएम मशीन हटाना चाहिए और बैलेट पेपर के ऊपर हमारा इलेक्शन होना चाहिए।
जय भीम, जय भारत. मी राजेश बोराडे, ॲडव्होकेट पेशाने. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो आहोत आणि EVM मशीनच्या संदर्भात जी संदिग्धता आहे त्यांच्यासमोर मांडली आणि साहेबांनी तो अर्ज मंजूर घेतला, मंजूर म्हणजे त्यांनी ॲक्सेप्ट केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि आमच्या नगरातील ज्येष्ठ कार्यकर्ते, मान्यवर अधिकारी ते सोबत आज आमच्यासोबत येऊन आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं आणि आम्ही त्यांच्या पुढाकाराने आम्ही पुढे चाललो आहोत. तर अशीच आमची जी उपक्रम व्यवस्था आहे ती पुढे चालत राहावी यासाठी आम्ही सतत अग्रक्रम राहणार आहोत. आणि ह्या व्हिडिओच्या अंतर्गत, ह्या व्हिडिओच्या अनुषंगाने आम्ही तुमच्यापर्यंत या EVM मशीनवरती विरोध करत आहोत हे स्पष्ट करत आहोत. जय भीम, जय भारत.
आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे EVMच्या विरोधामध्ये आमच्या एरियामधलं आमचे अध्यक्ष परशुराम इंगोले साहेब, अर्जुन नांदुरे साहेब, कुलदीप कांबळे साहेब, सुरेश मुन्ने साहेब, आमचे ॲडव्होकेट राजेश बोराडे साहेब, स्वतः मी बालाजी सावळे, आम्ही असे गेल्या 3-4 दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. तर त्या संदर्भामध्ये आज आम्ही स्वतः अधिकारी साहेबांना भेटायला आलो. त्यांना स्वतःहून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचं जे मताधिकार आहे तर ते आम्हाला EVM मशीनवरती विश्वास नाही, तर आम्हाला बॅलेट पेपरवरतीच पुढचे इलेक्शन लढावे. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळे स्वतः आज इथे उपस्थित राहून निवेदन दिलेलं आहे. त्यानिमित्त आम्ही सतत त्यांचा पाठपुरावा करत आहोत.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयामध्ये निवेदन घेऊन आलो होतो आणि आमचे निवेदन माननीय साहेबांनी स्वीकारले आहे आणि आमचा EVM विरोधामध्ये असं प्रदर्शन आमचं चालूच राहील. आमची अशीच मागणी आहे की लोकशाही बळकट करण्यासाठी बॅलेट पेपरचा वापर केला जावा, त्यामुळे लोकशाही मजबूत आणि सुदृढ राहील. आणि यासाठी आज आमच्या सोबत सामाजिक कार्यकर्ते अर्जुन नांदुरे, श्री बालाजी सावळे, शुभम सूर्यवंशी आणि स्थानिक ॲडव्होकेट व समाज राजेश बोराडे, त्यानंतर राष्ट्रीय ढोर समाज पक्षाचे अध्यक्ष परशुराम इंगोले साहेब उपस्थित होते. आणि या प्रकारे आमचं जे कार्य यापुढे चालू राहील.
नमस्कार, मी अर्जुन ज्ञानोबा नांदुरे, राहणार दिघा. मी गेल्या 26 तारखेपासून EVMच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम चालवली. त्या अनुषंगाने मला जवळपास 200 लोकांनी स्वाक्षऱ्या दिल्या की आम्हाला EVM मशीनवर विश्वास नाही आणि ही निवडणूक, येत्या सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर व्हाव्या. मतदान पत्रिकेवर झालेल्या निवडणुकांमध्ये थोडीशी विश्वासार्हता आहे, पण EVMनुसार जे निवडणूक होते त्यामध्ये बिलकुल काहीच विश्वास नाही आणि लोकांची दिशाभूल होत आहे. आम्ही आज कलेक्टर ऑफिसला येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेले आहे.